नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विट्याजवळील कार्वे, तालुका खानापूर येथील एमडी ड्रग्ज प्रकरणी ड्रग्ज विकत घेणाऱ्या आणखी दोघांना मुंबई येथून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी आतापर्यंत 9 जणांना अटक करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. मोहम्मद कयूब अकबर अली शेख, वयवर्ष 36, राहणार कुर्ला कमान, काजूपाडा, रूम नंबर 9, आझाद चाळ, मुंबई. मोहम्मद इस्माईल सलीम खान, वयवर्ष 45, राहणार कलिना डोंगर, रूम नंबर 6, शेडी हाजी चाळ, नुरी मस्जिदच्या समोर, सांताक्रूज, मुंबई अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी यापूर्वी रहुदीप धानजी बोरीचा, वयवर्ष 41, राहणार श्री रेसिडेन्सी, रूम नंबर 22, उत्यादरा, कोसंबा, तालुका भरूच, जिल्हा सुरत, राज्य गुजरात. सुलेमान जोहर शेख, वयवर्ष 32, राहणार मौलाना दादा लेन, दर्गा गल्ली, बांद्रा वेस्ट, मुंबई. बलराज अमर कातारी, वयवर्ष 24, राहणार साळशिंगे रोड, ITI कॉलेजजवळ, VITA. जितेंद्र शरद परमार, वयवर्ष 41, राहणार Sumangal society, B wing, flat number 24, पहिला मजला, नागडोंगरी, चेंढरे, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, सध्या राहणार रहेजा हॉस्पिटलजवळ, ताहिर बेकरीच्या वर, माहीम 16, मुंबई. अब्दुल रज्जाक अब्दुल कादर शेख, वयवर्ष 53, रूम नंबर 1, उस्मानिया मस्जिदचे बाजूला. सरदार उत्तम पाटील, वयवर्ष 34, राहणार शेणे, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI. गोकुळा विठ्ठल पाटील, वयवर्ष 47, राहणार भवानीमाळ, पाटील वस्ती, VITA, तालुका खानापूर यांना अटक करण्यात आली आहे. कार्वे येथील औद्योगिक वसाहतीमध्ये एमडी ड्रग्ज बनवणाऱ्या कारखान्यावर एलसीबीच्या पथकाने छापा टाकला होता. त्यावेळी रहुदीप बोरीचा, सुलेमान शेख, बलराज कातारी या तिघांना दिनांक 27 रोजी अटक करण्यात आली होती. तेथून 29 कोटी रुपयांचे 14 किलो 500 ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. एलसीबीने तिघांचीच कसून चौकशी केली तेव्हा आणखी जितेंद्र परमार, अब्दुल रज्जाक शेख, सरदार पाटील यांची नावे निष्पन्न झाली. यातील परमार याने कारखाना सुरू करण्यासाठी आर्थिक मदत केली होती, तर पाटील मार्गदर्शन करत होता. शेख याने मुंबईत ड्रग्ज विक्रीची जबाबदारी घेतली होती. या 6 जणांची मुंबईतील ऑर्थर रोड कारागृहात ओळख झाली होती. 6 जणांनी जामिनावर मुक्त झाल्यानंतर एकत्र येऊन एमडी ड्रग्जचा कारखाना सुरू करण्याचे ठरवले. त्यानुसार रहुदीप याने दिल्ली येथून मशिनरी मागवली. सुलेमान शेख याने दिल्लीतील कंपनीस पैसे पाठवले. त्यानंतर दोघांनी बलरामच्या मदतीने VITA येथे मशिनरी बसवली. मशिनरी बसवण्यासाठी जितेंद्र याने आर्थिक मदत केली. सरदार पाटील याला ड्रग्जविषयी माहिती असल्यामुळे त्याने 2-3 वेळा येथे येऊन मार्गदर्शन केलं. तर बलराज हा अब्दुल रज्जाक शेख याला पुणे, मुंबईत जाऊन माल देत होता. जितेंद्र, अब्दुल रज्जाक व सरदार या तिघांना फलटण येथून ताब्यात घेण्यात आलं. या संशयिताकडे कसून चौकशी केल्यावर मुंबईत ड्रग्ज विक्री करणाऱ्या शेख आणि खान याला पथकाने अटक केली आहे. त्यांना न्यायालयाने 4 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. मार्गदर्शनाने एलसीबीचे वरिष्ठ निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, सागर लवटे, नागेश कांबळे, अमर नरळे, सतीश माने, महादेव नागने, संदीप नलवडे, उदय माळी, विक्रम खोत, सायबर पोलीस ठाणेकडील कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Bureau report, 7 Star News.